नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एका शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. फर्स्ट ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेनंतर काढून टाकणे या संदर्भातील प्रकरणे काढणार निकाली एक रकमी लाभ देण्यासंबंधीचा GR आला. या संदर्भाची माहितीचे टायटल आहे कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील प्रकरणे काढणार निकाली एक रकमी लाभ देण्यासंबंधित 26 फेब्रुवारी 2024 ला GR आला. हा एम्प्लॉई GR असून या GR चे स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भात प्रकरणे निकाली काढणार असून एक रकमी लाभ देण्याच्या संबंधित GR हा निर्गमित झाला आहे. तर त्या GR चे स्पष्टीकरण आपण करत आहोत. नमस्कार मित्रांनो, एकात्मिक बाल विकास योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका मानधनी कर्मचाऱ्यांना सेवा निवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकल्यानंतर LIC मार्फत एक रकमी लाभ देण्याबाबतची योजना लागू करण्याच्या संदर्भात दिनांक 30/4/2014 रोजीचा शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे आणि त्यानुसार सदर योजनेच्या शासनातर्फे सुरुवातीला LIC ला योगदान देण्यात आले होते. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून योगदान जमा करणे आवश्यक होते. तथापि अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून योगदान देण्यास विरोध झाल्याने योगदान जमा होऊ शकले नाही आणि म्हणून सबब शासनाकडून सुरुवातीला उपलब्ध करून देण्यात आलेल्या योजनामधून LIC ने एक रकमी लाभाची प्रकरणे निकाली काढल्यानंतर पुढील कालावधीत म्हणजे दिनांक 31 मार्च 2022 पर्यंतची प्रकरणे निकाली काढण्याच्या संदर्भात संदर्भित क्रमांक 2 नुसार येथील दिनांक 30/3/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये LIC ला रुपये 100 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. परंतु सबब अंगणवाडी कर्मचारी यांनी दिनांक 1/4/2022 पासून सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी शासन निर्णय दिनांक 30/4/2014 ला सूत्रानुसार पूर्णपणे शासनामार्फत लाभ देण्यास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून दिनांक 25/2/2024 च्या बैठकीत निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार त्या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून शासनाने शासन निर्णय निर्गमित केला आणि तो काय निर्गमित केला या संबंधित आपण माहिती जाणून घेऊया. एकात्मिक बाल सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1/4/2022 पासूनची ते ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचे धोरणात्मक निर्णय होईपर्यंत कालावधीत सेवा मृत्यू, सेवानिवृत्ती, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून या संदर्भामध्ये शासन क्रमांक ABAVI 2021/PKR.102/K.6 यानुसार शासन क्रमांक 1 येथील क्रमांकानुसार दिनांक 30/4/14 शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार पूर्णपणे शासनातर्फे मान्यता देण्यात येत आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयासाठी शासन निर्णय निर्गमित केलेल्या दिनांकापासून संदर्भित दिनांक क्रमांक 1 येथील 30/4/2014 शासन निर्णयान्वये सुरू करण्यात आलेली एक रकमी लाभाची योजना बंद करण्यास शासनाने मान्यता देत आहे आणि त्या संदर्भाने दिनांक 30/4/2014 शासन निर्णयात नमूद केलेल्या सूत्रानुसार पूर्णपणे शासनामार्फत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मंजूर करण्याकरता दिनांक 1/4/2022 पासून एक रकमी लाभाच्या प्रकरणाची परिगणना करून त्या संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्म बाल सेवा योजना यांनी तत्काळ करावी व त्या अनुषंगाने 1/4/2022 पासून आतापर्यंत या प्रकरणी सुमारे रुपये 5,000 कोटी एवढा खर्च या योजनेसंबंधित लेखा खर्चासाठी उपलब्ध करून देण्याचं तरतूद GR मध्ये निर्णयात करण्यात आली. एकात्मिक मान्यता देण्यात आली असून ही भागवण्यासाठी मान्यता देण्यात येत असून त्याचप्रमाणे पुढील कालावधीमध्ये ग्रॅज्युएटी निर्णय होईपर्यंत एक रकमी लाभ प्रकरणाच्या बाबतीत येणारा खर्च संबंधित लेखा शीर्षक उपलब्ध करण्यास येणाऱ्या तरतुदीतून भागवण्यात यावा आणि सदर शासन निर्णय हा मंत्रिमंडळाच्या 25/2/2024च्या रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि जो उपलब्ध आहे तो हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाच्या संदर्भाने आपण स्पष्टीकरण केलं आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.